सात्विक बारी या ठिकाणी पार पाडली आणि तरी पण शेवटपर्यंत जर आया बहिणी थांबत असेल तर इथे ना कलगीवाला जिंकत असतो ना तुरेवाला जिंकत असतो, इथे जिंकत असतो हा शक्तीतुरा जिंकत असतो. आणि आज खऱ्या अर्थानं शक्तीतुरा जिंकलेला आहे. दोन आंब्या वासियांनी हे जे काही चीज केलेलं आहे ते चीज झालेलं आहे. म्हणजे आज जे फावलेलं आहे या बायका बिका बाऱ्या करतात, स्वतः बायका आहे आणि कमरेखालचं बोलणं दोन तीन अवयव आहे त्याच्यावरती बोलायचं, समोर आया बहिणी बसल्या त्यांनी मान खाली घालायची आणि अशा अनुषंगाने बाऱ्या करतात आणि मग सगळं पितळ उघडं पडतं. आमच्या वाडवडिलांना ही पोटच्या पोराप्रमाणे आणि हाताच्या फोडाप्रमाणे ही लोककला जपली, जोपासली, तुमच्या आमच्यापर्यंत आणून सोडली आणि त्याचे असे धिंडवडे काढणं हे योग्य नाही. आणि शाहिरांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या सादरीकरणातून हे दाखवून दिल्याबद्दल शाहीर तुम्हाला माझा तुऱ्याचा हा मानाचा मुजरा. तर आता गमती तर व्हायलाच पाहिजे, गमती तर व्हायला पाहिजे की नाही? मग एक गाणं घेऊ बरं का, आधी गंमत करतो बघा. हा, एक गाणं घेतो ते बघू. शाहिरांनी महाभारत गायलेला आहे, मी महाभारत त्यांच्या मागून जाण्याचा प्रयत्न करतो. सुंदर कार्यक्रम केलेला आहे आणि हळूहळू आपण जाणार आहे, गंमत तर करायची आहे. पहिलं गाणं घेतो. हा. करुणी पाश हेरून विष, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी. त्यांनी दुर्योधनाचा विषय गायला, मांडीचा चांडाळाचा विषय गायला. मला वाटतं तोच विषय पुढचं मला ऐकायला नाही आलं, पण अंदाज लावतो महाभारत गायला त्यांनी. मी महाभारत गातोय नाही, मी त्याच्या आधीचा भाग रामायणाचा गातोय आणि त्याच्यानंतर मी त्याचा भाग गातो. करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी,
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
करुणी पाश पेरून विष, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
एकच बाणी एकच राम पुरुषोत्तम रघुकुळाचा उद्धार करता करायला उत्थान,
करायला उत्थान, करायला उत्थान.
वेळ प्रसंगी मानव अंगी कटमनी अंशी, वेळ प्रसंगी मानव अंगी कटमनी अंशी. अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
या ठिकाणी शाहिरांनी गणाचा जो भाग दिला, फार छान भाग दिला तुम्ही शाहीर, कौतुक करण्यासारखा आहे. आला माझ्याच वारीला नुसतं कसं झालं, काय झालं तरी काय घाण मच्छर खाली नाही काय नाही.
हा, तुमच्याच बारीला येतोय.
बरं नमस्कार पण करून आलो, पण हा केला ना बुवा खाल्ले, हरकत नाही आता काय. तर शाहिरांनी बारी छान आहे, उत्तम सादरीकरण, वयाचा मान आहे. त्या गणपत मालक माऊली यांचे शिष्य ते शोभतात. त्यांचा ज्याप्रमाणे आता हळूहळू माझ्यापेक्षा एक 4-5 वर्ष तरी मोठे असतील, त्यांनी वयाचा पण त्यांचा स्वतःचा मान ठेवला आणि उत्तम सादरीकरण. ह्याही वयात त्यांचा आवाज पहाडी लागतो, काडी पाचला लागतो. सगळ्यात महत्वाचा त्यांची एक गोष्ट मला आवडली की माझा हा पुतण्या, माझा पुतण्या, वाजवणारे पुतण्या. आणि एक कौतुकाची गोष्ट, हा वाडवडिलांनी जी लोककला आमची तयार केली त्याचं कारण हेच होतं की शक्तितुऱ्यामुळे आपली वाडी टिकेल, आपले भावबंद टिकतील, आपली गावकी टिकेल. आता आमचं काय झालंय, कंदाल भावकीत आहे, भावकीत सगळी कंदाल आहे, गावकीत पण जरा थोडासा आहे. पण आता आपल्याला आहे खास नाच करायची, मग ही चार पोर आमची कोटी आहेत ना, मग आमचं साऊंड इकडनं, आमचं वाजपी इकडनं आणायला लागतं. आता ही आमची तशी निगेटिव्ह बाजू आहे ती, पण काही करून ही कला टिकवणं ही महत्वाचं आहे. मात्र शाहिरांनी त्यांच्या गावातली जी सगळी मंडळी आहे हे तुमचं कौतुकास्पद आहे, खरा शक्तितुरा हाच आहे. त्याच्यानंतर शाहीर म्हणाले की प्रश्न आणि उत्तर, त्यांनी प्रश्न दिला. मात्र माऊली तुम्ही गोताड माऊलीचे शिष्य, मी जो भाग दिला तुम्हाला भूमाता गौरव गाथा, यात आमचं उत्तर आहे आणि त्या ग्रंथानुसार हे तुमचं उत्तर चुकीचं आहे, मी एवढंच म्हणेन. पण मला वाटलं आमचा प्रश्न तुम्ही पटवून घेशील हो, उत्तर तसा बरोबर दिलेला होता. मी आपला शालबिल घेऊन तयार होतो तुमचा सत्कार करायला, म्हटलं प्रश्न फोडला तर या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. तसं कळ काढायची होती त्यांना माझी, अरे पैसा आलं रे आलं. लक्ष्मण सावंत साहेबांनी पहिल्या वर्षी 100 रुपये दिले होते. मंगेश वरक माझे मित्र 200 रुपये आणि SK sound काय, हा SK sound Golap 201 रुपये. आणि ते म्हणतात वाघाचा जोक. अरे देवा, अरे ह्या मी शाहीर आहे की जोकर आहे? मला जोक सांगायला सांगतात. आता फरमाईश आहे, घेऊ जोक एक बारीकसा वाघाचा जोक. लगेच लगेच 5-6 मिनिटात बारी सोबत बघा. अहो नमान होतं, नमान.
वाजव सका पाच.
नमान हे असं सगळं पब्लिक बसलेलं नमान रंगात आलं, आलं रंगात. आणि वग सुडाग्नीने पेटलेला राजा हा वग. आणि सीन कसा, राजाचं सगळं राज्य जातं, राजाचं सगळं राज्य जातं आणि राजा आपल्या बायकोसोबत महाराणीसोबत वनातून जात असतो, जंगलातनं. सीन बघा आणि डायलॉग, राणी साहेब, हो राणी साहेब, आमच्या मागून मागून या, या घोर अरण्यातून व्याघ्र पाणी घेण्याची शक्यता आहे. आणि झाली सुरू, आपली पदर घेतलेली राणी मागणं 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 आपली गेली. हा ये माझी बाय. आणि तिकडे एंट्री, असं पब्लिक तुमच्यासारखं, आणि मागणं वाघाची एंट्री. हा वाघ पोच घेऊन बसला, वाघ पोच घेऊन बसला आणि शैलीवाले तम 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 धिदुम धिदुम तम धिदुम तम तम धिदुम झालं सुरू. आणि परत डायलॉग, राणी साहेब आमच्या मागून मागून या, या जंगलात व्याघ्र असण्याची शक्यता आहे. आणि वाघ तिकडे एंट्रीमध्ये बसलेला असा. आता घ्यायची ना एंट्री, झाला वाघ बसला उडी टाकणार, तेवढ्या जवळ वाडीतलं कुत्र तर वाघाकडे बघी, वाघ त्याच्याकडे बघी, इकडे बाजून जाऊन येतो. परत राजा म्हणतोय, राणी साहेब आमच्या मागून मागून या, आणि तिकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. अरे व्याघ्राच्या पोटात आला व्याघ्रा, तरी पण बसला. आता करायचं काय, करायचं काय? वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा त्याच्याकडे बघी, कुत्रा याच्याकडे बघी, दोघे एकमेक पुढे. मग लास्टला म्हणतो वाघ, हे मी काय खरा वाघ नाही आहे, मी माणूस आहे माणूस. कुत्रा आमचा कधी म्हणतो एवढी शिकार भेटली मी सोडतोय होय. आहे तो फोडून खाला, हे बाजून मेलं, व्याघ्र येईल, व्याघ्र येईल, व्याघ्राचा खोबरा झाला तिकडं. गंमत घेतो मुलं करू दे जरा.
तर शाहिरांनी एवढं जरा झोंबण पण व एक आहे, तुमचं सगळं भारी आहे, फक्त आता झोंबायला शिका तुम्ही. मी ऐकलं आहे तुम्ही लय भारी झोमता हो, आज तुम्ही झोमलेलं नाही, कदाचित आजच्या दिवसातच आता मी तुम्ही ठेवलं. शाहीर एक गाणं अजून एक घ्या. क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुणदोष. आमच्या बुवांचं नाव संतोष आहे, मी त्यांच्यावर काय बोलणार नाही. या सगळ्या गुणदोषांमुळे या रेणुका माता आणि गंधर्वाचा विषय आहे तो असंतोष कसा माजला होता. मी संतोष नाही म्हणत आहे, असंतोष म्हणतोय, लक्ष असावं. बुवा गाण्याचं मात्र लक्ष द्यायचं. लांबोरी बुवावरती कृपा आहे गणेशाची की लेखणीच्या बाबतीत हे भलं भलं तुम्हाला काय म्हणत आहे, तुम्ही खरंच एक स्वतःचं मोठेपण नाही, का का नाही, कारण त्यांच्याकडे ज्ञान नाही. इकडून तिकडून आणायची गाणी आणि मोठेपण मिजवायचं लांबोरी समोर. आता झोपलेत घरात. म्हणून सांगतो, तुम्ही ज्याप्रमाणे आदरणी बारी केली आपण आदरणी बारी करणार, कारण लांबोरे तसा आहे. आधी माया माझी गेली सरळ की लांबोरे बुवा सरळ, पब्लिकला हसवणार तरी पण सरळ. शास्त्र म्हणजे शास्त्र. शक्तीतुरा जपण्याचा प्रयत्न करतोय, ऐकून घ्या. क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुण,
माधव तो संतोष.
क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुण दोष, क्षणात वारे फिरले वारे कोपले गुण दोष, देह खंडणी
देह खंडणी देऊन दिगिजा माधव तो संतोष. देह खंडणी देऊन दिगिजा माधव तो संतोष.
भरण्या पाणी माठ घेऊन गेली रेणुका माता, चंचल झाली नदी किनारी गंधर्वाला पाता,
गंधर्वाला पाहता, गंधर्वाला पाहता.
वेळ काढून घेतलं ओढणी जगतमनीचा रोष, देह. शायराने दोन गोष्टी सांगितल्या. एक गाणं त्यांनी गायलं की मी शक्तिवाला आहे आणि आज जिंकलो, म्हणजे स्वतःचीच बॅट स्वतःचाच बॉल, एक टप्पा आउट, स्वतः द्यायचा, मी जिंकलो, मी शतक मारलं. बुवा असं नाही चालत, रसिक राजा सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे एक फरमाईश आहे, हे सगळं आमचे ड्रायव्हर आहेत, सगळं ड्रायव्हरवाले आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत आणि सगळ्यांचं नाव ओळखलं. सखाराम गोरे, गाडी नंबर 5556 MH 08. होत माझ त्यावेळी मुलबाळाने गजबजले, गाव होत माझ त्यावेळी काय आली.
आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, घराघराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, घराघराला लागली टाळी.
मुलाबाळांनी गजबजलेलं, मुलाबाळांनी गजबजलेलं, गाव होतं माझं वेळी. मुलाबाळांनी गजबजलेलं, गाव होतं माझं वेळी.
काय आली आता ही पाळी, घराघराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, घराघराला लागली टाळी.
प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय संतोष मालक बुवा, त्यांचे वस्ताद गणपत मालक बुवा यांनी कृपया आरतीला यावं. आपण आरती करूया. संतोष बुवा मालक.